जलतारा जालन्यामध्ये आपण बघितला होता आणि त्याच्यानंतर आता सातारामध्ये आपण आहोत. वाटूरमध्ये तुम्ही त्या व्हिडिओला जवळपास लाखो लोकांनी बघितलं, भरपूर प्रश्नसुद्धा विचारले. आणि आपण जर तुम्ही बघत असाल पाठीमागं लोकेशन, हे लोकेशन साताऱ्यामधलं आहे. सगळे डोंगर वगैरे तुम्हाला दिसतात आहे. आणि ही परिस्थिती आहे, पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस आणि उन्हाळ्यामध्ये भरपूर ऊन, पाणी प्यायलाही राहत नाही. जर पाहायला गेलं तर जे सी बीच्या खाली जे सी बीवाली चालवणारे जेवण करता येते, तिथं झाडसुद्धा उगलेलं नाही आहे. असा हा एरिया आपण नेहमी विचार करतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर सदन, भरपूर पाणी. इथं आल्यानंतर असं वाटतं की ह्या लोकांना आपल्यापेक्षाही जास्त गरज पाण्याची आहे. आपल्याला आव्हानं कमी आहे, ह्या लोकांना त्यापेक्षाही जास्त आव्हान आहे. तर श्री वायाळ सर आपल्याबरोबर आहेत, सर्व टीम त्यांची जलतारा आपल्याबरोबर आहे. आणि जलताराचा प्रवास हा भरपूर वर्षाचा चालू आहे, तो वाटूरमध्ये आपण बघितलेला आहे आणि आता आपण साताऱ्यामध्ये आहोत. तर त्यांची आपण परत एकदा मुलाखत घ्याय घेऊ. जय गुरुदेव.
जय गुरुदेव, जय गुरुदेव. राम राम दीपक भाऊ.
राम राम सर. आपण वाटूरमधून सगळे काही व्हिडिओ टाकले होते, आता आपण साताऱ्यामध्ये आहोत. तर एकच परिस्थिती हो तिथली इथली, असं काही वेगळं वाटत नाही मला तरी. म्हणजे शेतकरी एक जाऊन येऊन हे पाणी हा विषयच त्याला महत्त्वाचा ठरलेला आहे.
नाही नाही, शंभर टक्के
कारण की आज जर आपण बघितलं तर हे पूर्ण हे इथं झाडं दिसत नाही, काही दिसत नाही, तर यांना सुद्धा पाण्याचीच अडचण आहे.
पाण्याची अडचण आहे. आणि हा सगळा मागच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये ही परिस्थिती सगळ्या भारतभर पसरलेली आहे. आपण ऐकत होतो दीपक भाऊ, तुम्ही मराठवाड्यातले, मी मराठवाड्यातला, की पश्चिम महाराष्ट्र हा पाणीदार, पश्चिम महाराष्ट्र हा सधन, बरोबर आहे बस.
खूप पाणीदार सदन. हो हो,
आणि आपण मागासलेले, विदर्भ असेल, मराठवाडा असेल.
बरोबर.
मग ही जलतारा योजना पण मराठवाड्यापासून म्हणजे वाटूरपासून मंठा तालुक्यात, परतूर आणि घनसावंगी जालना तालुक्यातल्या दोनशे पंचेचाळीस गावातून सुरू केली दोन हजार वीसपासून, ज्याचे तुम्ही प्रचंड व्हिडिओ केले, ज्याचे चमत्कार तुम्ही पाहिले, ज्याचे टेक्निकल पॅरामीटर्स तुम्ही चेक केले आणि खरंच म्हणजे कोरडवाहू शेतकरी बागायतदार झालेत दोन ते तीन वर्षाच्या प्रवासामध्ये.
हो हो, बरोबर बरोबर
आणि मग हे सगळं पाहायला ज्यावेळेस इकडची मंडळी आली की अरे काय जल जलतारा आहे की एका वर्षाच्या पावसाळ्यामध्ये परिस्थिती बदलते, पाणी पातळी वाढते, पाण्याचा निचरा होतो, शेतकऱ्याच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं मिळतात. आणि मग हे ज्यावेळेस पाहायला आले त्यावेळेस त्यांनी खरंच पाहिलं. म्हणजे जलताराची विशेषता तुम्हाला मला एक सांगायचं की अत्यंत सरळ, टेक्निकल पॅरामीटर्सवर हंड्रेड पर्सेंट उतरलेला, कमी वेळामध्ये पाणी साठा वाढवणारा, पाण्याचा निचरा करणारा. एकंदरीत एका वाक्यात सांगू इच्छितो की शेतकऱ्याच्या समोरच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे जलतारा आहे, जे आम्ही दोनशे पंचेचाळीस गावापैकी एकशे ऐंशी गावात करून दाखवलंय.
बरोबर.
येणाऱ्या दोन वर्षात दोनशे पंचेचाळीस गावचं क्लस्टर भारतात निर्माण होणार आहे. आणि मग ते पाहण्यासाठी भारतातल्या वेगवेगळ्या काना कोपऱ्यातून लोक येऊ लागले आणि एक विश्वास घेऊन जाऊ लागले की अरे खूप सोपी पद्धती आपण स्वतः करू शकतो, पाणी पातळी वाढते, पाण्याचा प्रश्न मिटतो. आणि मग तसंच वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येऊन त्यांनी ठरवलं की आपल्याला हे काम जलताराचं करायचं आहे. मला आनंद वाटतो की आज आपण सातारा जिल्ह्यातल्या खंडाळा तालुक्यातल्या वाघोशीच्या डोंगर रांगामध्ये, ज्याला सह्याद्रीचे पठार म्हणतात, म्हणजे छत्रपती शिवरायांच्या म्हणजे पुण्यभूमी, त्यांचे चरण या ठिकाणी लागलेले आहेत.
पठार म्हणतात, बरोबर.
पण त्यानंतरच्या काळांमध्ये ही डोंगरं पण उजाड पडली आहेत आणि मग अशा डोंगरांना परत फुलवायचं आणि इथल्या शेतकऱ्यांना, बळीराजांना पाणीदार करायचं, यासाठी जलतारा घेऊन आम्ही आज वाघोशीच्या डोंगरावर आज बघत असताल पाठीमागं तुम्ही पाच जे सी बी मशीन दिवसरात्र काम करतायत.
बरोबर.
आमच्यासोबत श्रमजीवी संस्थेचे सुरेश जे आहेत, जलताराचे आमचे जलतारा स्वयंसेवक आहेत. मागच्या पंधरा दिवसापासून आम्ही या ठिकाणी काम करतोय. काम इतकं की या डोंगरावरून स्पीडनं वाहून जाणारं जे पाणी आहे, जिथं जिथं पाण्याला थांबायला जागा आहे, जिथं उतारे, अशा ठिकाणी आम्ही चार बाय चार सहा फूट शो खोलीचे शोषखड्डे करतोय. इथल्याच दगडाने त्याला भरून घेतोय. जवळपास या डोंगर रांगावर आम्ही साडे तेराशे शोषखड्डे केलेत. आत्ता आपण ज्या शेतकऱ्यांना भेटून आलोय तेच या डोंगराचे पण मालक येतं.
बरोबर.
आता त्यांच्या मनामध्ये खाली पस्तीस एकरवर पस्तीस शोषखड्डे केलेत आणि एका पावसामध्ये कोरड्या विहिरीला पंचवीस फूट पाणी आलंय, असा आनंद आहे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये की ते येता येता दीपक भाऊ आपल्याला सांगत होते की हे पन्नास एकर माळरान पण आमचं आहे, आता याच्यावर पण मला शेती करायची आहे कारण माझ्याकडे आता पाणी आलंय. तर आज शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं जगण्यासाठी, समृद्धतेसाठी पाण्याची गरज आहे आणि म्हणून जलताराचा शोध आम्ही लावला आणि जलताराच्या माध्यमातून एका पावसाळ्यामध्ये गाव हे पन्नास टक्के पाणीदार होणार.
बरोबर.
दोन पावसाळ्याच्या सीझनमध्ये बॉन्डवर लिहून देतो, माझा पन्नास पंधरा वर्षाचा अनुभव, दोन पावसाळ्याच्या सीझनमध्ये गाव हे शंभर टक्के पाणीदार बनणार, सगळ्या प्रश्नाचे उत्तरं मिळणार. तर आज म्हणजे पावसाळा असून पण आमची टीम या ठिकाणी हे काम करते. आता पाहत असताल तुम्ही या डोंगर रांगावर कसं ऊन वरतून तापलेलं आहे, पण त्या उन्हाची पर्वा न करता आमच्यासमोर एकच ध्येय आहे की आमचा मायबाप हा समृद्ध झाला पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही हे सगळा अट्टहास म्हणा, खटाटोप म्हणा, परोपकारी कार्य म्हणा, आम्हाला भगवंतानं, सृष्टीनं, परमपूज्य गुरुदेव आणि माझे गुरु आहेत श्री श्री रविशंकरजी, आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था यांच्या माध्यमातून सेव्ह ग्राउंड वॉटर माझे मित्र म्हणून निंबोधरी, आम्ही सगळ्यांनी मिळून हे अभियान सुरू केलेलं आहे आणि त्या साताऱ्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
हो. बरोबर. जलतारा सोप्यात सांगायचं म्हणजे तुम्हाला ज जवळ या, यांच्या शर्टवरती जर तुम्ही बरोबर वाचलं तर काय लिहिलेलं आहे, पाणी अडवा, पाणी जिरवा, भूजल वाढवा. आणि इथं लिहिलं आहे प्रत्येकी एक एकर एक शोष खड्डा. ही एवढं जरी वाचलं तुम्ही आणि तेवढं जर अंमलात आणलं तर माझ्या माझ्या मते जलतारा तुम्ही समजून घेतला. जलतारा फार काही इंचानी फुटानी मोजण्या इतका किंवा मग फार क्लिष्ट आहे अशातला प्रकार सरांनी ठेवलेला नाही. आणि त्यांचं फार फार धन्यवाद मानावं लागेल की एवढी सोपी स्कीम सोपा जलतारा प्रकल्प शेतकऱ्यांसमोर आणला. जर आपण त्या व्हिडिओला कमेंट जर मध्ये वाचत असाल तर जी परिस्थिती मराठवाड्याची ती दुष्काळ दुष्काळग्रस्त आपण मराठवाड्या आता पर्जन्य छायेच्या ह्याच्यामध्ये आलेला आहे, भरपूर पाणी पाणी कमी पडतंय, इथं भरपूर जास्त पाऊस पडतो तरी इथं तीच परिस्थिती, कोकणात याच्याहूनही जास्त पाऊस पडतो तरी तिथं तीच परिस्थिती. मग याचा अर्थ कुठंतरी आता अशा माध्यमाची शेतकऱ्यांना फार गरज आहे, जे की जलतारा या रूपाने सरांनी वाया सरांनी शेतकऱ्यांसमोर हा भाग आणलेला आहे. आणि शेतीचा आत्मा हा आत्मा म्हणजे पाणी, आणि आत्म्याला फुंकर घालण्याचं जिवंत ठेवण्याचं काम या शेतीरूपी आत्म्याचं पाणी जिवंत ठेवण्याचं काम हे वाय सर आणि त्यांची पूर्ण टीम करत आहेत. तर त्यांना आपण सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो या कामासाठी. एकाच पावसामध्ये शेतकऱ्यांच्या ज विहिरीमध्ये दोन फुटाचं पाणी जवळजवळ अठरा फूट सतरा अठरा फूट वाढलं, त्यांनाही आपण समोरच्या या पाण्यासाठी शुभेच्छा देऊ. फक्त दोन पावसं पडले त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल गवतही अजून उगलेलं नाही आहे, गवत जास्तीत जास्त तुम्हाला दिसत असेल काहीच म्हणजे शेळ्या मेंढ्यांनाही खाता येणार नाही अशा प्रकारे हे गवत आहे, तरी त्यांच्या विहिरीचं पाणी जवळजवळ पंधरा ते अठरा फुटापर्यंत आलेलं आहे. आणि हे सर्व झालेलं आहे जलतारामुळे, बरोबर का भाऊ? बरोबर आहे. हे सर्व झालेलं आहे जलतारामुळे. तर जलतारा हा प्रकल्प तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही फार पोटतिडकीने प्रयत्न केला. जालन्यावरून साताऱ्यामध्ये आलो, फक्त आणि फक्त तुम्हाला जलतारा काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होता माझा तरी. सर हे दररोज जाणं येणं चालूच असतं, यांची टीम पूर्ण इथं आहे, रात्रंदिवस हे कष्ट करून या माळरानावरती गड्डे घेत आहेत, अजून जे सी बी त्यांच्या बाजूला भागातही चालू आहेत आणि सर्व भाग कसा पाणीदार होईल ते यांच्याकडे लक्ष देऊन आहेत. त्यांच्या अगोदरच्या प्रयत्नामध्ये त्यांना भरपूर यश आलेलं आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून प्रॅक्टिकली मी दाखवलेलं आहे. शेतकऱ्यांना आपण उलटे प्रश्न विचारून सुद्धा विचारलेला आहे की हे खरं की खोटं, कारण की मला त्याच्यातून रुपयाचाही कमाई नाही, सरांनाही त्याला रुपयाची कमाई नाही. दिवस रात्र करून मेहनत करून एकही हे सगळं जे फौजफाटा चालतोय हा सगळा फौजफाटा ते चालवतात, यातून काडीचीही कमाई त्यांची नाही आहे. एक आपण शेतकऱ्यांचं काहीतरी देणं लागतो, या जमिनीचं लागतो, निसर्गाचे लागतो. या माध्यमातून श्री श्री रविशंकरजी गुरुजी असतील, वायासर असतील आणि विशेष करून विदेशामध्ये कार्यरत असूनही मनुभाऊ जे आपले सर्व सर्वजण हे काम करतात, यांचे सर्वांचे मी या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून धन्यवाद मानतो. सर धन्यवाद, आभारी आहे. जय गुरुदेव, राम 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 राम.
जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, राम राम.